संचारबंदी असूनही हिंदू समाजाकडून आंदोलन करण्यात आलंय. नागपूरच्या महाल परिसरात आंदोलकांकडून नारेबाजी करण्यात येते. आरोपीवर कठोर कारवाईची हिंदू संघटनांनी मागणी केली आहे. हिंदू समाजाकडून नागपूरच्या महाल परिसरात आंदोलन करण्यात येत आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, नागपूरमध्ये आता पुन्हा एकदा महाल परिसरात हिंदू समाजाकडून आंदोलन करण्यात येत आहे, काय अधिक माहिती?
नक्की संगीत, समस्त हिंदू समाजाकडनं जे आहे महाल परिसरात जे आहे आंदोलन आपण पाहतो आहोत. संचारबंदी लागू असताना देखील हे आंदोलन करण्यात येत आहे आणि जो काही हिंसाचार झालेला आहे महाल परिसरामध्ये त्या अनुषंगाने त्याच्या निषेधार्थ जे आहे हे आंदोलन जे आहे या समाजाकडनं करताना आपण पाहतो आहोत. अंकिता,
निश्चित हितेश, मात्र संचारबंदी लागू आहे. काल झालेल्या हिंसाचारानंतर आज नागपूरमध्ये पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे. आता या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस कशा पद्धतीनं तयारी ते आणि कारवाई केली जाते?
नक्कीच बघितलं गेलं तर संचारबंदी लागू असताना 5च्या वरती म्हणा किंवा घराच्या बाहेर कोणी निघू नये असा संदेश पोलीस प्रशासनाकडनं कालपासून जे आहे वारंवार केला जातो आहे. त्या पद्धतीच्या जे पोलिसांचे जे तुकडे आहेत ते सगळीकडे फिरत आहेत आणि प्रत्येकांना सांगत आहेत की संचारबंदी असताना कोणी बाहेर कामाशिवाय निघू नये. तर त्या अनुषंगाने बघितले गेलं तर हे आंदोलन जे आहे हे या आंदोलकांवर पण गुन्हे जे आहे दाखल होतील का हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. त्याकरिता जे आहे पोलीस प्रशासनाकडून अजूनपर्यंत कुठलीच माहिती प्राप्त झालेली नाही. मात्र ज्या पद्धतीने संचारबंदी जर लागू आहे तर गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी जी परिस्थिती इथे निर्माण होताना आपण पाहतो आहोत. अंकिता,
निश्चित निश्चित, धन्यवाद हितेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.